जन्मदिवसाच्या लाख लाख शिवशुभेच्छा. आईसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच इच्छा. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूचा ठेवता लाभो मस्तकी मानाचे तुरे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आईसाहेब. स्वर्गीय नामदार बाबासाहेब कुपेकर साहेब यांच्या सुविद्य पत्नी आणि माजी आमदार संध्यादेवी कुपेकर आईसाहेब यांचा 13 ऑगस्ट 2024 रोजी येणारा 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस परमपूज्य श्रीमन निरंजन प्रणव स्वरूपी शिवलिंगेश्वर महास्वामीजी सिद्ध संस्थान मठ निवडोशी यांच्या दिव्य सानिध्यात व परमपूज्य स्वामीजींच्या शुभ हस्ते सत्कार करून संपन्न करावयाचा आहे. तरी सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी व युवक मित्रांना नम्र विनंती आहे की आपण या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या सोहळ्यास उपस्थित राहून माननीय आईसाहेब यांना शुभेच्छा द्याव्यात ही विनंती. शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आईसाहेब सकाळी 10 नंतर कांडेवाडी, तालुका गडहिंग्लज येथील वाड्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. शुभेच्छुक माजी आमदार संध्यादेवी कुपेकर वाढदिवस व सत्कार समारंभ समिती.
उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू.